राजघराणं, प्रेम प्रकरण आणि राजाराणीसह नऊ जणांचे मृतदेह. भारताच्या शेजारील देश नेपाळमध्ये जेनझीच्या हिंसक निषेधांमुळे सत्तापालट झाला. पण इतिहासात अशा काही घटना घडल्यात ज्यामुळे नेपाळ हादरलेलं. आता नेपाळच्या राजघराण्याबद्दलच पाहायचं तर हे राजघराणं खरं तर देवांचे वंशज मानले जायचं. पण एक जून दोन हजार एकला रात्री या कुटुंबासोबत असं काही घडलं ज्यानं संपूर्ण नेपाळ हादरलं. त्या रात्री नेमकं काय घडलेलं जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय लोकमत. ही राजघराण्यातील हत्याकांडाची कहाणी आहे. दोन हजार एक मध्ये झालेल्या या हत्याकांडात राजघराण्यातील नऊ सदस्यांचा मृत्यू झाला होता. झालेलं काय तर दोन हजार एक मध्ये बिरेंद्र बीर विक्रम शहा देव हे नेपाळचे राजा होते. हार्वर्ड विद्यापीठाचे माजी विद्यार्थी. त्यांनी योगायोगानं पश्चिम बंगालमधील दार्जिलिंग इथल्या एका शाळेत शिक्षण घेतलं. त्यांचं विकास कार्य आणि सामाजिक सुधारणांसाठी ते नेपाळ लोकांचे लाडके होते. एकोणीसशे सत्तर मध्ये एका भव्य समारंभात राजा बिरेंद्र यांनी राणी ऐश्वर्या राज्यलक्ष्मी देवी शहा यांच्याशी लग्न केलं. या शाही जोडप्याला तीन मुलं, युवराज दीपेंद्र, राजकुमारी श्रुती आणि राजकुमार निरंजन. दर शुक्रवारी हे कुटुंब जेवणासाठी आणि गप्पा मारण्यासाठी एकत्र यायचं. जून दोन हजार एक ला हे घराणं काठमांडूतल्या नारायणी हिटी पॅलेसमध्ये जमलं, जे आता संग्रहालय आहे. राजा बिरेंद्र यांचा मुलगा दीपेंद्र, जो एकोणतीस वर्षाचा होता, तो पार्टी सुरू होताच खूप मद्यधुंद आणि कदाचित ड्रग्जच्या आहारी असल्याचं दिसलं. असं म्हटलं जातं की तो लग्नावरून त्याच्या पालकांवर नाराज होता, कारण दीपेंद्रला एका साध्या कुटुंबातली मुलगी देवयानी राणासोबत लग्न करायचं होतं. या देवयानीचा आता भारताशी काय संबंध ते आता मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण या प्रेम प्रकरणाला राजघराण्याचा विरोध होता आणि याच वादामुळे युवराज आणि त्या कुटुंबात तणाव निर्माण झाला. त्या रात्री काय घडलं, कसं घडलं, कोणी केलं आणि का केलं, हे चार प्रश्न आजही फक्त सिद्धांत राहिले आहेत. सत्य कुणालाच माहिती नाही. पण प्रत्यक्षदर्शींच्या मते दीपेंद्रनं आधी सगळ्यांसोबत मद्यपान केलं आणि नंतर अचानक निघून गेला. नंतर परतला, पण यावेळी दीपेंद्रनं कमांडो गणवेश परिधान केलेला आणि दोन असॉल्ट रायफल सोबत घेऊन आलेला. युवराजांचे काका रवी समशेर राणा यांनी टाइम्सला सांगितलं की दीपेंद्रनं फक्त त्याच्या वडिलांकडे पाहिलं, काहीही बोलला नाही आणि एकदम ट्रिगर दाबला. त्यांनी पुढे सांगितलं की गोळी झाडल्यानंतर राजा हा काही सेकंदात तिथंच उभा राहिला आणि नंतर हळूहळू जमिनीवर बसला. त्याचवेळी राजानं शेवटी के कारदेको म्हणजेच तू काय केलंस असं म्हटलं. राजवाड्यात घबराट पसरली. सगळेजण जिथे असतील तिथे जीव वाचवण्यासाठी पळू लागले. काही मिनिटातच राजवाडा हा गोळीबार आणि किंचाळ्यांच्या या आवाजानं गुंजला.
त्यानंतर दीपेंद्रनं त्याची आई राणी ऐश्वर्या, भावंड श्रुती आणि निरंजन आणि इतर पाच नातेवाईकांची हत्या केली. एकूण नऊ राजघराण्यातील सदस्य जागीच ठार झाले. त्याच्या अनेक गोळ्या छताला लागलेल्या, त्याचं काही प्लास्टर सुद्धा पडलं. या घटनेनंतर सगळ्यात मोठा प्रश्न होता की मारेकरी कोण होता. सुरुवातीच्या अहवालात स्पष्टपणे सांगण्यात आलं की गोळीबार करणारा दुसरा कोणी नसून स्वतःच क्राऊन प्रिन्स दीपेंद्र होता. दीपेंद्रनं स्वतःवर सुद्धा गोळी झाडलेली. दीपेंद्र कोमात गेला आणि त्याच दरम्यान त्याचा राजा म्हणून राज्याभिषेक सुद्धा करण्यात आला. पण नंतर चार जून दोन हजार एकला त्याचं निधन झालं. दीपेंद्र याचे काका ज्ञानेंद्र सिंहासनावर बसले आणि राजेशाही संपुष्टात येईपर्यंत ते राजा राहिले. आता प्रश्न असा उद्भवतो की संपूर्ण जगाला माहीत असलेल्या हत्याकांडाची कहाणी सत्य आहे का की आणखी काही आहे? तर आधी दीपेंद्रच्या हातून झालेल्या या हत्याकांडाचं कारण काय होतं हे शोधण्यासाठी आपण प्रयत्न करूया. तर बीबीसीला दिलेल्या मुलाखतीत महाराज बिरेंद्र सिंग यांची चुलत बहीण आणि दीपेंद्र याची मावशी केतकी चेस्टर यांनी हे रहस्य समोर मांडलं. हत्याकांडाच्या रात्री केतकी चेस्टर पार्टीत उपस्थित होत्या, पण त्या वाचल्या. त्यांनी या हत्याकांडाचं कारण एक अपूर्ण प्रेमकथा सांगितली. खरं तर युवराज दीपेंद्र हा एकोणीसशे सत्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद मध्ये इंग्लंडमध्ये शिक्षण घेत होता आणि त्याच काळात त्याची देवयानी सोबत ओळख झाली. या वृत्तानुसार दोघेही प्रेमात पडले आणि देवयानीचा भारतातील सिंधिया कुटुंबियांशी विशेष संबंध आहे. देवयानीची आई उषा राजे राणा या ग्वाल्हेरच्या राणी माता विजयाराजे सिंधिया यांच्या कन्या आहेत आणि माधवराव सिंधिया यांची बहीण. म्हणजेच या अर्थानं देवयानीची आई ही ज्योतिरादित्य सिंधिया यांच्या काकू आहेत. तर असो, अशा प्रकारे घडलेलं हे हत्याकांड राजेशाही संपल्यानंतर सुद्धा चर्चेत आहे. दोन हजार आठ मध्ये माओवादी सरकार स्थापन झाल्यानंतर राजेशाही हत्याकांडाची संपूर्ण आणि सखोल चौकशी करण्याची घोषणा करण्यात आली. तरी नेपाळच्या सरकारनं अजूनही योग्य चौकशी स्थापन केलेली नाही. योग्य चौकशी तर दूरच, राजघराण्यातील हत्याकांडाला आता पंचवीस वर्ष झाली आहेत. नेपाळ आता पुन्हा एकदा राजकीय संकटातून गेलाय. ती धग अजूनही जाणवतेय, पण या आगीत ही जुनी जखम अजूनही भरलेली नाही. या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.